तर मंडळी, वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट आता समोर येताना दिसतोय. त्यामध्ये आता सत्याच्या बाजूने लढणाऱ्या स्वानंदीचा विजय मात्र होताना प्रेक्षकांनो आपण बघणार आहोत. हुशार निकिता आणि इकडे महाधूर्त आनंद यांनी आता मिळून भयानक सत्य कसं पेनड्राईव्ह दुरुस्त करून ऑफिसमध्ये आलेल्या समरसमोर लॅपटॉपच्या स्क्रीनवरती ज्यावेळेस सगळं सगळं दाखवलं तेव्हा मात्र अंशुमनचा व्हिडिओ बघितल्यावर त्याच वेळेस अंशुमनचा खरा चेहरा समरच्या समोर येता क्षणी समरने मात्र डोक्याला हातच लावला. मित्रांनो, आता समर घरी जातो आणि त्याच वेळेस इकडे आता हुशार स्वानंदीने आपल्या मोबाईलमधून अर्पिताने मल्लिकाच्या बरोबरीने कसा आपला व्हिडिओ डिलीट केला हेच याचा पुरावा जेव्हा आता स्वानंदी समरला दाखवते त्याच वेळेला आता रागाचा भडका मात्र उडतो. मित्रांनो, अर्पिताच्या सासूला फोन करून बोलावून आता इकडे समर अर्पिताची कशी हकालपट्टी करणारे आणि घरी आलेली अर्पिता तिची सासू जेव्हा तिला सत्य कळतं त्यावेळेस कोणते भयानक सत्य अर्पिताची सासू समरला आता सांगणार आणि मला बाळ सांभाळायला लावणारी बाई बनवणारी ही अर्पिता इथे मजा मारते हे सत्य अर्पिताच्या सासूचं कळताच मित्रांनो अर्पिताची सासू कशी आता अर्पिताला सासरचा दरवाजा दाखवते, आता हे सगळं सगळं बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, मालिकेचे ट्विस्ट आणि सगळे एपिसोड रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इकडे आपण बघतोय आजीच्या सहस्त्रदर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यामध्ये श्वेताने अचानक येऊन जो काही आता मोठा गोंधळ घातलेला असतो, अंशुमनचा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर आणून प्रेक्षकांनो आजी समोर यांच्या समोर अंशुमन आपल्याशी कसा वागला हे मात्र तिने दाखवून दिलं. पण जेव्हा आता समर आणि स्वानंदी इकडे श्वेताला पुरावा दाखवायला बोलतो त्याच वेळेस मात्र आता ज्यावेळेस श्वेता येत असते तेव्हा या बायकांनी श्वेताची पर्स हिसकावून घेतलेली असते. श्वेतामधला त्याच्यातला पेनड्राईव्ह कसा खराब केला तर इकडे अर्पिताने मित्रांनो तिने सुद्धा आता मल्लिकाच्या सोबतीला मिळून स्वानंदीच्या मोबाईलमधला व्हिडिओ कसा डिलीट केला आता मात्र दोघींनाही तो पुरावा समरला दाखवताच येत नाही. आणि पुन्हा एकदा श्वेता आणि स्वानंदी मात्र समोरच्या तोंडावर पडलेल्या असतात. आता मात्र प्रेक्षकांनो समरला खूपच राग येतो. समर म्हणतो की आता ना आता मी तुमची गय बिलकुल करणार नाही. किती वेळा सांगितलं माझ्या भावावर असे आरोप करू नका, पण प्रत्येक वेळेस तुम्ही तेच तेच करत आलात. ही स्वानंदी मॅडमसुद्धा त्यांचीच साथ देते आणि आता मी पोलिसांनाच बोलावतो असं मात्र आता समर पोलिसांना फोन लावू लागतो. पण हुशार आजीने त्याच वेळेस श्वेताला तिकडून बाहेर जायला सांगितलेलं असतं. मित्रांनो, आता मात्र इकडे आदिरा ही रोहनच्या घरून तिच्या माहेरी आल्यामुळे मल्लिका ही स्वानंदी समोर येते आणि म्हणते की माझी आदिरा आता इकडे आली आहे, तेव्हा जर माझी आदिरा माहेरी आली तरी तू सुद्धा तुझ्या माहेरी निघून जायचं, तेव्हा तुझ्या आईवडिलांना बोलावून घे असे मात्र मल्लिकाने स्वानंदीला सांगितलेलं असतं. आणि मल्लिकाला धक्का बसलेला असतो.
आता मात्र इकडे अर्पिता ही मल्लिकाकडे येते आणि म्हणते की मॉम, बघितलं का ही स्वानंदी किती पुढचा खेळ खेळली आणि तिने जर आपण तिच्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केला नसता तर आज काय झालं असतं, आपल्याला घरातून बाहेर जावं लागलं असतं. बघितलं ना तू कशी ही समर आणि त्याच्या समोर समोर कशी व्हिडिओ दाखवत त्या श्वेताची बाजू घेत होती. आता मल्लिका म्हणते नाही ग, आता डोक्यावरून पाणी गेले आणि आप्पी आता तू बघ स्वानंदीला मी कशी तिच्या माहेरी पाठवते. हे बघ ना, आता अधिरा तर माहेरी आलेलीच आहे, तिकडे आता तिचा खुळखुळाच वाजलेला आहे ना, आता अधिरा तिकडे जाणारच नाही. तर या समर आणि स्वानंदीमध्ये जो काही व्यवहार आहे, जर अधिरा तिकडे नांदायला जर गेलीच नाही तर इकडे समर स्वानंदीला नांदवणार नाही. तेव्हा आता मग बघ मी या स्वानंदीला कशी घराच्या बाहेर काढते. आणि त्याच वेळेस आता इकडे मल्लिका दुसरा डाव खेळते प्रेक्षकांनो, छातीत दुखण्याची ॲक्टिंग करते. अक्षरशः मोठ्या मोठ्याने ओरडत मल्लिका आता कॉटवर जाऊन पडते. ते बघून अर्पिता धावतच आता समरकडे जाऊन समरला इकडे मल्लिकाकडे बोलवून आणते. मल्लिकाच्या छातीत दुखतंय आणि अर्पिता आता अधिरा आजी सगळ्याच जण तिकडे येतात आणि खूप घाबरतात. त्यावेळेस आता सगळा राग अर्पिता मात्र स्वानंदीवर काढताना म्हणते की या स्वानंदीमुळेच आज माझ्या आईची तब्येत खराब झाली आहे, तिची ही अवस्था झाली, विनाकारण बाहेरच्या लोकांवरती विश्वास ठेवून कुटुंबातल्या व्यक्तींना त्रास देते ही स्वानंदी. आणि असं म्हणत स्वानंदीचा हात धरत अर्पिता मात्र स्वानंदीला चक्क घराच्या बाहेर काढू लागते. पण समर मात्र मित्रांनो त्यावेळेस आता अर्पिताला त्याने थांबवलेलं असतं की त्या आपल्या कुटुंबाचा भागच नाही तर त्यांना काय कळणार ना. त्याच वेळेस स्वानंदी मनातून पूर्णपणे तुटलेली असते. स्वानंदी रूमच्या बाहेर निघून जाते, गणपती बाप्पाच्या पुढे प्रार्थना करते आणि म्हणते, ठाम निर्धार तिने केलेला असतो, काहीही झालं तरी या कुटुंबात मी माझी जागा आणि सत्य समोर आणूनच दाखवणार आहे, असा स्वानंदीने मित्रांनो प्रण केलेला असतो. इकडे आता तोंडावर पडलेली निकिता सुद्धा घरी जाते आणि इकडे आता निकिताला डोक्याला हात लावून निकिताने आता विचार करत ती बसलेली असते. निकिताने श्वेताकडून जो काही पेनड्राईव्ह मागवलेला असतो तो पेनड्राईव्ह अचानक बिघडला कसा असा विचार आता निकिता करते. आणि आता इकडे आनंद हुशारीने तो पेनड्राईव्ह दुरुस्त करून आणतो आणि टेक्निकल इश्यू जो काही असतो तो सॉल्व्ह झाल्यानंतर जेव्हा आता निकिता तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करते त्याच वेळेस अंशुमनचा व्हिडिओ समोर आलेला असतो. मित्रांनो ते बघून निकिताला मात्र खूप आनंद होतो. निकिता म्हणते, बघितलं का आनंद, अंशुमनचा खरा चेहरा. त्या दिवशी हा पेनड्राईव्ह कनेक्ट होत नव्हता आणि आता दुरुस्त करून आणता क्षणी बघ हा व्हिडिओ. आनंद देखील आता धक्का त्याला बसलेला असतो. मित्रांनो निकिता म्हणते की आज समर ऑफिसमध्ये आला की त्याला हा व्हिडिओ सगळ्यात अगोदर आता मी दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता मात्र इकडे टेन्शनमध्ये समर ऑफिसमध्ये येतो. आनंद निकिता तिकडेच बसलेले असतात. निकिताला बघता क्षणी समरला खूप राग येतो.
समर म्हणतो, निकिता तू सुद्धा, अगं तू सुद्धा या सगळ्यात इन्व्हॉल्व होतीस का? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्या स्वानंदी मॅडम त्या तर वेड्याच आहेत आणि अगं ती श्वेता तर काय मूर्खपणाचा कळस आहे ती नुसती. माझ्या भावावर काही नको ते आरोप मागून मागून करत राहते. तिच्याकडे एकही पुरावा नाही आहे आणि आता मी त्यांचा एकही शब्द ऐकून घेणार नाही. जर आता यांनी यापुढे हा विषय वाढवला तर मी ना काय करेल सांगता येत नाही. आणि निकिता तू या सगळ्यापासून थोडं दूर राहा, मी तुला सांगतोय ना, तुला याच्यामध्ये पडण्याची काही गरज नाही आहे. निकिता म्हणते की समर तू जरा माझं ऐकून घेतोस का? तेव्हा आता समर म्हणतो, अजून काय ऐकायचं बाकीचं राहिलंय का? त्या दिवशी सगळं झालंय ना निकिता. निकिता म्हणते नाही, आता मी तुला खरा चेहरा दाखवते. असं म्हणत निकिता आता तिचा लॅपटॉप समरच्या समोर ठेवते. लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट करता करता आता थै थै नाचत लॅपटॉपच्या स्क्रीनवर अंशुमनचा तो मोठा पिक्चर ज्यावेळेस समर आता बघतो ना, तिथे आता मित्रांनो समरच्या डोळ्यापुढे अंधारीच येते. आणि हे सगळं बघून समरला मात्र मोठा धक्का बसलेला असतो तो. आणि आत्तापर्यंत आपण भावाची बाजू घेऊन भावावरती जो काही विश्वास ठेवला होता आणि जगाकडे बोट दाखवून माझा भाऊ किती चांगल्या विचाराचा आहे, हे चांगले संस्कार त्याच्यावर आहेत असं आपण जे काही बोलून दाखवत होतो, सांगत होतो, ते सगळं एका क्षणात खोटं ठरलेलं असतं. आणि समर मात्र मित्रांनो इकडे तोंडावर आपटलेला असतो. अंशुमनचा खरा चेहरा समर समोर येऊन समरला आता धक्का बसलेला असतो. निकिता म्हणते, बघितलंस का, स्वानंदी मॅडम खोटं बोलत नव्हती. समर इकडे आता समर मल्लिकाची काय अवस्था झाली आणि या अंशुमननी काय केलं हे आता सगळं आठवतो. इकडे आता घरी स्वानंदी देखील विचार करत असते की आपल्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट झाला तरी कसा. आणि त्याच वेळेस मित्रांनो स्वानंदीच्या लक्षात येतं, आपल्याला मल्लिका काकूंनी चांदीची भांडी कपाटावरून काढायला लावली, वरती चढायला लावलं, त्यावेळेस आपण मोबाईल त्यांच्या समोरच टेबलावर ठेवला होता आणि नक्कीच त्यावेळीच काहीतरी गडबड झालेली आहे. आता प्रेक्षकांनो स्वानंदीच्या तर लक्षात येतो, तिला तर संशय येतो. पटकन आता स्वानंदी CCTV footage check करते. त्यामध्ये टेबलच्या खालून अर्पिता आता स्वानंदीचा मोबाईल घेऊन कसा व्हिडिओ डिलीट करत होती आणि नंतर तो कसा मल्लिकाकडे मोबाईल दिला हे सगळं सगळं त्या फुटेजमध्ये दिसतं. स्वानंदीसमोर सगळं येतं, तिला तर खूप मोठा धक्का बसतो. आता या दोघी किती किती लबाड आहेत हे स्वानंदी समोर येतं. मल्लिकाचा सुद्धा नाटकी चेहरा, खोटारडा चेहरा मित्रांनो आता स्वानंदी समोर येऊन स्वानंदीने ओळखलेला असतो. आता मात्र या चुकीला माफी नाही, मला उलट त्यांची माफी मागायला लावत होत्या या दोघी. आणि अर्पिताने मला चक्क हाताला धरून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. पण आता याच अर्पिताची मी कशी परेड घेते ना ते आता फक्त बघाच मित्रांनो. असं म्हणत आता समर जेव्हा घरी येतो डायरेक्ट तो बेडरूममध्ये जाताच स्वानंदीची हात जोडून माफी मागतो आणि म्हणतो, स्वानंदी मॅडम मला माफ करा, आज मला खरा चेहरा, खरंच सत्य आणि खरं काय खोटं काय सगळं समजलंय. निकिताने मला ऑफिसमध्ये लॅपटॉपवर तो व्हिडिओ दाखवला. तेव्हा आता स्वानंदी म्हणते, बघितलं का राजवाडे, कळलं का तुम्हाला अंशुमन किती खोटारडा आहे, म्हणून हे सगळं करायला लागलं. तर आता समर म्हणतो बरोबर आहे, पण ऐका ना स्वानंदी मॅडम. आता लगेच स्वानंदी म्हणते एक मिनिट, आता तुम्ही अजून माझा एक व्हिडिओ बघा आणि CCTV footage पटकन आता स्वानंदी समरला दाखवते. त्यामध्ये मित्रांनो स्वानंदी म्हणते बघा माझ्या मोबाईलमधून मल्लिका काकू आणि अर्पिताने मिळून तो व्हिडिओ कसा डिलीट केला, मला कशी भांडी काढायला लावली आणि त्याच वेळेस माझा मोबाईल घेऊन तो डिलीट केला व्हिडिओ. समर जेव्हा तो CCTV footage बघतो त्याला तर दुसरा धक्का बसतो. मित्रांनो आता समरला काय करावं काय नाही काही सुचत नसतं. ताबडतोब समर म्हणतो स्वानंदी मॅडम ऐका, आता मात्र मल्लिका काकूंची तब्येत ठीक नाही आहे, जर त्यांना हे समजलं तर त्यांना अजून खूप मोठा धक्का बसेल. स्वानंदी म्हणते की राजवाडे तुम्ही ऐका ना, अर्पिता आता जास्त दिवस इकडे थांबणं चुकीचं आहे. जर अर्पिता ताई इथे थांबल्या तर अजून या घरात काही ना काही होतच राहील, तेव्हा अर्पिता ताई त्यांच्या सासरी गेल्या तर खूप चांगलं होईल. समरला सुद्धा ते पटलेलं असतं आणि समर पटकन अर्पिताच्या सासूला फोन करून अर्पिताला घेऊन जायला सांगतो. मित्रांनो अर्पिताची सासू आता राजवाड्यांच्या घरी इकडे येते आणि इकडे आता राजवाड्यांच्या घरी येताच आजी आता अर्पिताच्या सासूला घडलेली सगळी हकीकत सांगतात. म्हणतात की अर्पिता इथे काही चांगलं राहत नाही आणि आमच्या सुनबाईला आमच्या घरी ती कायम काही ना काही दोष काढून भांडण काढून कुरापती काढत तिला त्रास देत असते. हे ऐकताच अर्पिताची सासू म्हणते की तिथे सुद्धा ही अशीच वागते, मला फक्त बाळाला सांभाळायला तिने ठेवून ती इकडे उड्या मारत असते, मजा मारत असते. मला सांगा ना, तुमच्या समरचं लग्न होऊन किती दिवस झाले, इतके दिवस कोणी माहेरी राहतं का? हिला आता दाखवतेच मी, असे म्हणत पटकन आता तिची सासू अर्पिताची सासू अर्पिताला बोलावते. सासू आलेली बघताच अर्पिताच्या काळजाचा ठोकाच चुकतो. आता मात्र अर्पिताची सासू म्हणते की किती दिवस अजून राहणार आहेस, चल आता कपड्याची बॅग भर आणि आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर हो. मित्रांनो सासूचा तो रुद्र अवतार बघून मात्र अर्पिता चांगलीच घाबरते आणि मल्लिकाकडे पळते. मॉम माझी सासू आली आहे मला घ्यायला, आता मी जाऊ का? आता मल्लिकाला धक्का बसतो आणि कपड्याची बॅग घेऊन अर्पिता आता बाहेर येते आणि मल्लिका हात जोडूनच आता अर्पिताच्या सासूला म्हणते की ऐका ना, माझी तब्येत अजून काही ठीक नाही आहे, थोडे दिवस राहू द्या ना. तर अर्पिताची सासू म्हणते की तुमची तब्येत बरी नाही आहे, तुमची काळजी घ्यायला बाकीचे लोक आहेत, तुमची सुनबाई आहे, असं अर्पिताला किती दिवस तुम्ही ठेवणार आहे, आणि नाही तर राहू द्या कायमची माहेरी जाते असं मी म्हणत निघून जाते. मित्रांनो मल्लिका पाया पडते आणि अर्पिता जा तू, आणि लगेच अर्पिता मात्र आता मित्रांनो खाली मान घालते आणि लगेचच आता इकडे अर्पिताची सासू म्हणते की भटक भवानी चल निघ ना. आता आता हाताला धरून अर्पिताची सासू ओढतच अर्पिताला घराच्या बाहेर घेऊन जाते आणि मोठ्या हुशारीने इकडे स्वानंदीने आता अर्पिताच्या सासूकडून तिची हकालपट्टी केलेली असते. आता कुटुंबाचा भाग बनवून स्वतःची जागा राजवाड्यांच्या घरात पुन्हा आता तयार करून.
समरच्या मनामध्ये स्वानंदी त्याची जागा कशी आता निर्माण करणार, समरला आपल्या प्रेमात कशी पाडणार हे बघण्यासाठी मित्रांनो, मालिकेच्या डेली अपडेटसाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हाईप करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया मात्र आम्हाला आवर्जून कमेंट करून कळवा. उद्या परत भेटूया याच वेळेस नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.